अध्ययन निष्पत्ती 020107. आपल्या स्तरानुसार व आवडीनुसार कथा, कविता, चित्र, पोस्टर इत्यादीचे आनंदाने वाचन करून त्याविषयी प्रतिक्रिया देतात, प्रश्न विचारतात. इयत्ता दुसरी, विषय मराठी, फुलांचे संमेलन. बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी, ओळखा मी कोण? 1 निशिगंध, 2 मोगरा, 3 झेंडू, 4 जाईजुई. संमेलन कोणाचे भरले होते? 1 पक्ष्यांचे, 2 प्राण्यांचे, 3 फळांचे, 4 फुलांचे. वर्दळ म्हणजे काय? 1 गोंगाट, 2 गर्दी, 3 रहदारी, 4 झुंबड. तळ्यात कोण डोलत होते? 1 मासे, 2 मुले, 3 कमळ, 4 गवत. गुलाबरावांचे स्वागत कोणी केले? 1 कमळ, 2 निशिगंध, 3 झेंडू, 4 चाफा. वाढदिवस कोणाचा होता? 1 फुलांचा, 2 गुलाबाचा, 3 कमळाचा, 4 अनन्याचा.
गाणे कोणी म्हटले? 1 गुलाब, 2 कमळ, 3 सदाफुली, 4 निशिगंध. स्वप्न कोणाला पडले होते? 1 मुलाला, 2 फुलाला, 3 अनन्याला, 4 गुलाबाला. सुगंध म्हणजे काय? 1 सुमन, 2 फूल, 3 वास, 4 निशिगंध. फुलपाखरे कशामुळे आकर्षित झाली? 1 बागेमुळे, 2 हिरवळीमुळे, 3 फुलांच्या सुगंधामुळे, 4 यापैकी नाही. फुलांचा राजा कोण आहे? 1 गुलाब, 2 झेंडू, 3 कमळ, 4 सदाफुली. सांगता होणे म्हणजे काय? 1 सुरुवात, 2 समारोप, 3 मध्यंतर, 4 यापैकी नाही. Rashmi Ramchandra Angane, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, कलमठ गावडेवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.